आपण डायरेक्टली इथे आलोय. मध्य प्रदेशमधले उज्जैन झालं, ओंकारेश्वर. म्हणजे हे रेट किती महाग. टू व्हीलर गेलं ना पट तर म्हणली एवढंच बिल कसं काय आलं? पहिली कंपनी आपण कधी विसरत नाही. तिला मी आज सक्त ताकीद दिली. हो, आपण आपली तर गाडी पार्क केलेली, त्याला पण गाडी काढता येईल. त्या पार्किंग पासून दर्शन होणं इम्पॉर्टंट. आपल्या मागं दिसत आहेत ना, गोष्ट मात्र खरं आहे मित्र. कसं दिसतं कॉड सेट नक्की सांगा मैत्रिणी, हिच्या मैत्रिणींनो. शेवटी आपलेच गद्दार. ते 200 म्हणले, 100 रुपये देऊन आलो. हा, तुम्हाला आहे ना तो किस्सा सांगतो जो की गर्दीमधला आम्ही लाईनला थांबलो होतो.
कोणता?
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज होळी आहे, म्हणजे धुलवड आहे. काल होळी झाली, आज धुलवड आहे, म्हणजे धुलिवंदन आहे. सो सगळ्यांना धुलिवंदनाच्या होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हो, आपण डायरेक्टली इथे आलोय कारण की आपण निघालोय एक लॉंग जर्नीवरती. वैशू येते, गाडी गरम करतोय, लगेच निघत. वैशू आली आणि आपण निघालो आता Bhimashankar ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला. जसं की आपण म्हणलं होतं, आपल्याला म्हणजे प्रयत्न करतो आपण फक्त की 12च्या 12 जे jyotirling आहेत, ठीक आहे, तर 12 पैकी 2 तर आपल्याला लास्ट इयरला झाले. मध्य प्रदेशमधले उज्जैन झालं, ओंकारेश्वर झालं आणि आपल्याला महाराष्ट्रामधले 3 आहेत, जे Bhimashankar, घृष्णेश्वर आणि त्र्यंबकेश्वर. तर आज आपण चाललोय Bhimashankar ज्योतिर्लिंगाला. सो आपण 6 वाजता सकाळी उठून निघायचं होतं आपल्याला, पण काही कारणास्तव लेट झाला आणि आपण निघालोय. तर 7ला निघालोय आपण आणि जस्ट गॅस भरायला थांबलो आपण मोशीच्या इथे. गॅस भरू आणि निघूयात डायरेक्ट. गॅस भरून झाला आपला, पण ॲज अ सेफ्टी प्रिकॉशन म्हणून आपण ना थोडंसं पेट्रोल पण भरायचं, कारण की पेट्रोल पण ब्लिंक करतंय. सो ॲटलिस्ट एक भरून टाकतात, थोडंसं पुढे गेल्यानंतर भरूयात. तो पण इम्पॉर्टंट आहे. सो पेट्रोल भरायच्या आधी नाश्ता करून घेऊयात. मोशीमध्येच खूप छान आहे, म्हणजे एक दोन वेळा नाश्ता केला मी इथे, एक दक्षिण तडका म्हणून. सो तिकडे नाश्ता करू आणि मग पुढे निघूयात. कर लवकर ऑर्डर वैशो, जायचं आपल्याला. आमची वैशू म्हणते हे रेट किती महाग आहे. म्हणलं महाग तर सोड, टेस्ट चांगली आहे, एवढं पण महाग नाही आहे, ओके.
मला हे
काय मला मुद्दामून सांगायचं आहे की ओमकारला विचारलं होतं आपण, श्रीकांतला पण विचारलं होतं, कारण ते जस्ट आत्ता जाऊन आले होते. मग त्यांनी बरेच एक 4 jyotirling केले, कुंभ मेळाला गेले होते, ते आता केले. म्हणून म्हणले की नाही आता नको म्हणले, लगेच घरचे लय मारतील. आणि आपल्या आशिषला पण म्हणलं होतं की चल म्हणून, पण आशिषचा एक वेगळा प्रॉब्लेम चालू आहे, सो त्यामुळे तो नाही आला. आणि नंतर आपण विचार केला की टू व्हीलर जाऊ. आशिषला पण विचारलं होतं की टू व्हीलर बुलेट आहे इकडे थंडरबर्ड, म्हटलं दे आम्ही जाऊन येतो. 6 वाजता फोन केला, शाण्याला उचलला नाही फोन. मग मरू दे म्हणलं, आपलं आपण गाडी घेऊन जाऊ म्हणलं. मग आता काय आलो गाडी घेऊन, बाकी काय नाही. मग टू व्हीलर गेलं ना पटकन येता येता आपल्याला कसं ट्रॅफिकमध्ये अडकता येत नाही, आणि गाडीत गेलं ना ट्रॅफिक लागतं. असो जाऊ दे, आता निघालोय तर जाऊया आपण. हर हर mahadev.
मस्तपैकी नाश्ता केलाय आणि आमच्या मॅडम ज्या इथं होत्या त्या आता गेल्यात माग वाम कुक्षी घ्यायला, बरोबर ना?
नाही नाही, जागी राहणार.
हा, जागी राहणार आहे, जागी राहणार आहे. <laughs> बरं ठीक आहे. मस्त पोहे खाल्ले आणि यांनी काहीतरी इडली फ्राय खाल्ली आणि नंतर म्हणले एवढंच बिल कसं काय आलं?
ठीकठाक होतं पण.
म्हणले एवढंच बिल म्हणजे, अरे म्हणलं आपण जेवढं खाल्लं ना क्वांटिटी जास्त होती त्यामुळे असं वाटतं आपल्याला, बाकी काही नाही. पण रेट वगैरे एकदम ओके होते आणि छान होते असे मस्त. सो 180 रुपीज आत्ता गेले नाश्त्याला, 180 रुपीज गेले, फास्टॅगला 300 रुपये भरले आणि CNG 700 रुपयाचा झाला आणि प्लस आता आपण 1000 रुपयाचं पेट्रोल टाकून ठेवणार आहे. बाकीचे तुम्हाला इन्फॉर्मेशन ॲड करत राहील आणि टोटल एक एक्सपेन्सिव्ह आपण नंतर काढू की टोटल किती होतं ते. चाललोय ना ह्या रस्त्याने तर खूप खूप म्हणजे एक दोन वर्षांनी नाही म्हणता ना, पण खूप दिवसांनी ह्या रस्त्याने चाललोय. तर माझी जी जुनी कंपनी होती ती या रस्त्यालाच होती. सो तिथली एक आठवण असते ना, तर आता जस्ट त्या सिग्नलला थांबलोय म्हणून आठवण आली, म्हटलं येस I think share केलं पाहिजे <laughs> म्हणून आपण शेअर करतोय. जुन्या कंपनीचा रस्ता आहे, बाकी काय विषय नाही. चला आता निघूयात पुढे डायरेक्टली. चाकण चौक लागेल, त्याच्या पुढे आपण जायचंय.
पहिली कंपनी कधीच विसरत नाही माणूस, हा ना?
पेट्रोल अजून भरलेलं नाहीये, सो पेट्रोल पण भरायचं आहे. हा, पहिली कंपनी आपण कधी विसरत नाही.
कधी विसरत
Exactly, so that is the thing. Finally म्हणलं पेट्रोल पण आता भरून झालं, आता डायरेक्ट निघू. आमची वैशू आज झोपलीच नाही, कारण की ना इथल्या इथं जरी म्हणलं म्हणजे नाही का तिथल्या तिथं जरी फिरायचं म्हणलं एक 10, 12, 15 किलोमीटर किंवा 20 किलोमीटर, ओके, मग घरापासून ओके, तर तेवढ्यात ती झोपती. तिला मी आज सक्त ताकीद दिली, तू जर झोपली तर गाडी डायरेक्ट युटर्न मारणार म्हणलं. त्यामुळे ती झोपलीच नाही अजून. 1.5 तास झाला गाडी चालवतोय, पण ती अजून म्हणजे हायवेवरतीच आहे. आता जस्ट आपण आतमध्ये वळणार आहे Bhimashankar ज्योतिर्लिंगाकडे, पण ती अजून झोपलेली नाही आहे. That is a different story की तिला फक्त सर्दी झाली आहे <laughs> पण ती झोपली नाही अजून. <laughs> काय म्हणली?
नाही झोपणार.
नाही झोपणार? हा ठीक, कारण तिला माहिती आहे झोपली की गाडी रिटर्न. <laughs> फायनली मित्रांनो तब्बल आता 11 वाजून 11 मिनिटं झालेत. तर मी आता विश करतो की दर्शन लवकरात लवकर व्हावं. VIP दर्शन आपल्याला जायचं नाहीये, डायरेक्टली जायचंय. दर्शन जसं आहे तसं आपल्याला घ्यायचंय. पण 11 वाजून 11 वाजले. आता रात्री असतं कधी असतं विश मागणं माहित नाही आपल्याला, पण आत्ता मी विश करतोय की यार लवकर जावं आणि दर्शन व्हावं, बाकी काय नाही. जस्ट पोहोचलोय. पार्किंगचे पैसे त्यांना म्हणजे ते एंट्रन्सला असतात 50 रुपये, ते देताना यायला आपल्याकडे, कारण की कॅश नाही नेहमीप्रमाणे. तर ते बोलले आता नाही द्या, बघूया, कारण की कॅश अजिबात नाहीये. Let see, park केली आहे गाडी, जाऊयात डायरेक्टली. चला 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 निघूयात लवकर. चले जायचं.
कसं आहे ना मित्रांनो, आपण आपली तर गाडी पार्क केलेली आहे, पण अशा ठिकाणी आल्यानंतर आहे ना गाडी व्यवस्थित लावायची, कारण की जेणेकरून ना आपली येणाऱ्या जाणाऱ्या असतात आणि किंवा आतमध्ये गाड्या असतात ना त्यांना पण काढायला त्रास झाला नाही पाहिजे, असा विषय आहे. तर हा मी काय म्हणत होतो, अशा ठिकाणी आलं जिथे जिथे की पार्किंगची प्रॉपर म्हणजे जागा आहे, ओके, पण लावायला कसंही लावतं, ओके, तसं न करता प्रॉपर पार्किंग करा, कारण की आतमध्ये पण गाड्या लागलेल्या असतात. ओके, आपल्याला भले असं आपण म्हणतो की यार नाही इथं कन्व्हिनियंट आहे, इथं लावायला बरं जाईल, पण त्या बरंच्या नादामध्ये ना पलीकडचा जो आधी गाडी जाऊन गेला तो पण अडकून बसण्याची शक्यता असते. सो थोडंसं डोकं लावून की बाबा त्याला पण गाडी काढता येईल आणि नंतर आपल्या गाडीला पण काय होणार नाही, असं करून आपण गाडी लावली पाहिजे पार्किंगला अशा ठिकाणी. ओके, आता आणि खूप गर्दी आहे असं वाटते कारण गाड्या भरपूर आहेत. Let's hope. हे दिसतंय, हे
माझा मोबाईल आत राहिला.
आणायचंय का मग? तर ऊन तापलेले म्हणलं आपण निघालो होतो चालत, पण म्हणलं नको, नाही का म्हणजे नाही का इकडे गाड्या असतात इको ह्या आता बऱ्याच अशा थांबल्या असतात, त्या पार्किंग पासून मंदिरापर्यंत आपल्याला सोडतात. तर शेअरिंग मध्ये गेलं तर 20 रुपये, आणि जर आपलं प्रायव्हेट गेलं की दोघं जण समजा बसलं तर एक 200 पर्यंत घेतात त्या. सो आपण आपल्याला दिले त्यांनी व्यवस्थित, चाललोय आपण, निघालो आता. बाकी काही नाही, दर्शन होणं इम्पॉर्टंट आहे. आता हा दादा म्हणतोय की 2 तास लागतील म्हणतोय नॉर्मल दर्शन आहे, दर्शन लाईननी. Let's see. हो, लिंबू सरबत घ्यायचं का पहिलं? आमच्या इला हेच आवडतं, आमच्या इला हेच आवडतं. तिकडे वरती तर गर्दी वाटत नाहीये, पण आता खाली माहित नाही आपल्याला गर्दी असेल का नसेल. हा,
काय माहित.
दुकानात बंद दिसत जास्त करून विकेंड असून सुद्धा, विकेंड म्हणजे फ्रायडे not. हा, आणि धुलवड ॲझम्पशन असं होतं की धुलवड आहे म्हणून लोक यायचे नाही, असं माझं ॲझम्पशन होतं, म्हणून आलोय. ही मोठी कमान होती इथं, दिसते का? ती मोठी कमानीचं काम चाललंय आणि आधी काहीच नव्हतं इकडं ह्या साईडला, आता सगळं झालेलं आहे. चालू असल्यामुळं कमानीचं इकडून एक रस्ता अल्टरनेटिव्ह केलाय. बरोबर 11 दिवसाला लागलेलं लाईनला आपण.
बघू आता किती वेळ लागतो.
किती वेळ लागेल मॅक्स?
एवढा नाही लागत.
दोन तास,
फास्ट सोडलं तर नाही वेळ लागत.
2 तास पकडून चालू आपण. जे आपल्या मागं दिसत आहेत ना, ठीक आहे, त्यांचं फॅमिली आहे, तर त्यांच्यामुळे आपल्याला खूप फायदा झाला. असं असतं मित्रांनो, जर आपण नाही का उन्हाचं भर उन्हाचं चाललं ना, ह्याचा त्रास आहे, घाम ये, लाईनीत उभा राहा, त्यामुळं अर्ली मॉर्निंग यायचं. पण आज आपलं जरा हुकलंच आणि आमच्या वैशूला टाईम नसतो सॅटर्डे संडे अर्ली मॉर्निंग यायचा, त्यामुळे यावं लागलं.
मी तर चला चला.
मेन म्हणजे आपल्या त्या आशिषमुळे वाट लागली.
आशिषमुळे.
नाही, आशिष मुळे नाही.
मग?
मी तर चल म्हणलेलं फोर व्हीलर मध्ये, नाही म्हणून टू व्हीलर वर जाऊ, लवकर येत आहेत.
हो, पण आशिषने मग हे दिलं ना आपल्याला, चंदन लावलं ना, त्याच्यामुळे 1 तास लेट झालं.
हा.
गोष्ट मात्र खरं आहे मित्रांनो, जर आपण लाईनमध्ये थांबलो ना, बऱ्याच साऱ्या आपल्याला चांगल्या वाईट अशा सगळे अनुभव आपल्याला येतात. लाईनमध्ये थांबून बघायचं फक्त आणि ऑब्झर्वेशन करायचं इकडं तिकडं, खूप छान वाटतं, मजा येते. तब्बल अशा 2 तासानंतर आहे ना, अजून मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरच आहे आपण. जस्ट मंदिराचं दर्शन झालं बाहेरून, आपण आतमध्ये चाललोय. खरं 2 तास झाले आपल्याला. 11:37 थांबलो होतो का 10, 11:37 थांबलो होतो आपण लाईनला. फायनली मित्रांनो, तब्बल 2.5 ते 2.75 तासानंतर आहे ना दर्शन झालं. खूप जर छान दर्शन झालं. लाईनमधले एक्सपिरियन्स खूप छान होते.
<laughs> जास्तच छान होते.
<clears throat> हा, आता तहान लागली, पाणी पितो आधी पहिलं. चला, हर हर mahadev.
हर हर mahadev. माझं तीर्थ काय तीर्थ.
तब्बल 3 तास आपण ना लाईनमध्ये थांबलो होतो, म्हणून म्हटलं जरा निवांत असं बसूयात. पाणी वगैरे पिऊन सगळं झालं आता. बरोबर कळसाच्या समोर आहे आणि आपण कळसाच्या बरोबर समोर बसलोय. खूप छान वाटतंय. गर्दी म्हणावी तेवढी म्हणजे खूप जास्त नाहीये, पण ते थोडंसं आपल्या पुढच्या माणसांमुळे लागले, बाकी काय नाही.
तरी 2 तास लागले, 2-2.5.
कारण की गर्दी आज शुक्रवार असल्यामुळे नाही, धुलवड नाही पण आहे, पण त्यामुळे पण गर्दी नाही जास्त. समोरच्या माणसं होते त्याच्यामुळे थोडीशी वेळ अर्धा एक तास आपलं, अर्धा तास मॅक्स थोडा लेट झाला. ठीक आहे, असं चालायचं. पण आता आपले 2, 2:15 झालेत, आता निघायचं आपल्याला, निघू पटकन.
चला.
हर हर mahadev.
mahadev.
एक छोटासा आपला मस्त प्रसाद घेतला, म्हटलं प्रसाद वाटायला पण होईल आणि घरी मंदिरात पण ठेवता येईल. आणि हा मॅक्सिमम म्हणजे आपण मागे ना गाड्या बघितल्या टू व्हीलर, तर टू व्हीलर बघितलं, मला आठवण आली जे की आम्ही आलो होतो एक 2-2.5 वर्षापूर्वी आलो होतो मे बी. आमचा यशजित होता, अजून मला नाव आठवत नाहीये यार. एक अजित सिंग होता आणि अजून करण होता. तर म्हणजे असे चार ते तिघं जण काय म्हणतात त्याला, रूममेट होते आणि ते आपल्या मागच्या कंपनीमध्ये होता अजित. तर त्याच्यासोबत आपण आलेलो बाईक राईड करत. वाव, सुपर. आणि त्यावेळेस त्या आठवणी आत्ता ताज्या झाल्या. म्हटलं गाडीवरती आज पण आपल्या गाडीवरच येत होतं, पण आपल्या आशिषमुळे ते राहिलं. आशा उपरवाला देख रहा है, माफ नाही करेगा वो. ओमकार, ओम्या, सोम्या, टोम्या, तुम्हाला पण सांगतो, शेवटी आपलेच गद्दार. ओम्याने कल्टी दिली, श्रीकांतनी कल्टी दिली, आशानी कल्टी दिली, आशाने गाडी नाही दिली. काय चालू केलं. हा दिसतंय, कसं दिसतं कॉड सेट नक्की सांगा मैत्रिणी, हिच्या मैत्रिणींनो. हा कॉड सेट आहे, तिने नुकताच घेतला होता.
रोज करता है मुझको.
खूपच महाग असा कॉड सेट आहे तो आणि तो मुद्दामून घालून आली तुमच्या वैशू. बरं ठीक आहे, असो, छान दिसतंय पण. ठीक आहे, बास झालं, चला आता जाऊयात. दर्शन कसं झालं?
मस्त.
मस्त. चला, अशा आपण येताना आलो होतो प्रायव्हेट करून, म्हणजे जवळपास 101 रुपये देऊन आलो होतो. ते 200 म्हणले, मग 100 रुपये देऊन आलो होतो. आणि आपण चाललो तर शेअरिंग 20 रुपये देऊन फक्त पार्किंग पर्यंत. 2 मिनिटात पोहोचू आणि तिथून आपली गाडी काढून निघायचं आपल्याला. शेअरिंग.
शेअरिंग.
बेकार गाडी तापलेली ना उन्हामध्ये, लय तापलेली आहे. पण असो, फायनली दर्शन होऊन आलो आपण इथे. एक किस्सा आहे गर्दीमधला, लाईन, गर्दीच्या लाईन मधला, तो तुम्हाला थोडंसं पुढे गेल्यानंतर नाही का जरा रसवंतीवरती थांबू, नाही तर काहीतरी थोडं खायला थांबूयात. भूक तर अजून काय लागली नाहीये, मग तिथे गेल्यानंतर निवांतपणे सांगतो तुम्हाला किस्सा. आता गाडी काम करतो आणि डोकं गार करतो. एक आपल्याला ना गाडी चालवत चालवत आता तासभर झाला, म्हणलं आता एक ब्रेक घेऊयात, कारण की पाणी पण प्यायचं होतं थोडंसं. म्हणलं ऊसाचा रस पण घेऊयात. वैशूला थोडीशी भूक लागली होती. वैशू म्हणली बाकीचं ऑइली वगैरे काय नकोय, कारण की ऑइली आत्ता खाल्लं भर उन्हामध्ये, मग तर गळा पोट सगळंच पकडन. मरुदे म्हणलं बाहेरचं काय नकोच, आपण डायरेक्ट घरी जाऊन खाऊ. सो आता सध्या बिग जस्ट भेळ घ्यावी म्हणलं. सो एक भेळ येते आपली, ऊसाचा रस येतोय, तेवढं घ्यायचं आणि घरी निघायचं. तर तुम्हाला किस्सा सांगतो. बाई नाही का आतमध्ये शिरली, जास्त नका टाकू, कमी टाका. हा तुम्हाला आहे ना तो किस्सा सांगतो जो की गर्दीमधला.
कोणता?
आम्ही लाईनला थांबलो होतो, ठीक आहे. तर मध्ये एक बाई शिरली दोन पोरांना घेऊन, एक कुकुलं बाळ होतं हातावरती आणि एक खाली होतं असं, ठीक आहे. शिरली ती शिरली, कारण की मधून एक असा यायला जायला रस्ता होता, तर ती शिरली आणि लाईन खूप मोठी होती. लाईन शिरली, अशी शिरली. नंतर तिचा तो धीर होता का कोण होता माहित नाही आपल्याला. त्यानंतर तिचा नवरा बी आला,
भाऊ होता.
हा कोणी काय असं ना, पण तो आले, ठीक आहे. तर तिथं थांबले थांबले, तिने त्या बाईने बाळ आणि तो मुलगा दिला त्या धीराकडं का भावाकडं आणि नवऱ्याकडं. आणि ते गेल्यानंतर पुढं, आणि या बाईने शाळा गेली ना, साईडने थोडे रस्ता होता कोपऱ्यातनं लाईनमधनं, ती गेली अशी तुर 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 करत गेली पुढं.
<laughs>
मानलं पाहिजे त्या बाईला पण, फुल शाळा, डायरेक्ट पुढे, डायरेक्ट पुढे गेली ती.
असंच ऍडव्हान्टेज.
ऍडव्हान्टेज घेतला.
हा, what ever, पण जबरदस्त, तुझा नादच नाही मग त्या पोरी त्या बाईचा म्हणलं कडक म्हणलं. मग जाऊ दे, दर्शन वगैरे मस्त झालं, छान.
प्या रस प्या.
आता मस्त आता थोडासा रस घेऊ आणि निघू आपण. चला, फायनली फायनली भेळ खाल्ली, हे झालं, सगळं झालं.
चालू निघूया.
जरा वाटतं आता नाही का, बरं लेवल झाली आता पोटाची. आता आपण डायरेक्ट घरी जाऊ शकतो. आता डायरेक्ट घरी जाऊन संध्याकाळी जिम आहे, कारण की आज जिम पण नाही आहे, जिमला पण सुट्टी आहे. सो उद्या जिम आणि that's it. Office log in करायचं आहे. चला निघूयात.